मित्रांनो, मी गोवर्धन बळप अटलांटिस क्रॉप सायन्सेस कडून आलो आहे आणि मी आज आलो आहे वाघरूळ गावात अं, आणि आमचे एक शेतकरी मित्र आहेत. अं, हे मागच्या वर्षी पण यांनी अस्लान वापरलेलं आहे, पण ह्या वर्षी त्यांना अस्लानचे कसे रिझल्ट आले हे विचारून घेऊया. मागच्या वर्षी त्यांना कसे रिझल्ट आले हे पण त्यांचा अनुभव जाणून घेऊया. तर आता अं, ह्या वर्षी पण मिरचीचा हा तुमचा अं, बीजोत्पादन प्लॉट आहे, यामध्ये तुम्हाला ब्लॅक थ्रिप्स चालू झाला होता आणि तुम्ही कालच फवारणी घेतलेली आहे, बरोबर?
हो. हो.
तर आज कसे रिझल्ट वाटतात?
आज दिसानाच नाही ब्लॅक थ्रिप्स करताय.
ब्लॅक थ्रिप्स गायब झाला आहे ना?
हो.
एका दोन ठिकाणी दिसत असेल,
पण तो कालच स्प्रे करेल ना.
कालच स्प्रे घेतलेला आहे, बरोबर?
हम्म.
तर ब्लॅक थ्रिप्स बघा अं, याच्यामध्ये चालू झाला होता. फुलं बघा कसे दा- एकदम क्लिअर आहेत. आणि हा सीड प्लॉटमध्ये मागच्या वर्षीचा तुम्हाला अनुभव होता अस्लान, खगन आणि गट्टोचा, तर कसे रिझल्ट वाटले होते मागच्या वर्षी?
हो. गट्टू एक नंबर होती सग.
काय प्रॉब्लेम होता तुम्हाला त्यावेळा?
तेव्हा सगळं व्हायरस ब्लॅक थ्रिप्स जास्त होतं, प्लॉट जायला होता आमचा.
हम्म बरोबर.
जेव्हा पण ही फवारणी केली आम्ही तेव्हा पण तो नवीनच स्टार्ट झाला पुढं.
ओके,
डायरेक्ट जे व्हायरसचा खाली ब्लॅक थ्रिप्स खालीच थांबला आणि वरून नवीन नव्हती येऊन पूर्ण हे झालं.
खाली राहिला आणि पूर्ण प्लॉट नवीन झाला, पूर्ण प्लॉट. तर त्याच्यात कसा अनुभव वाटला होता तुम्हाला?
चांगला वाटला होता, एक नंबर.
काय काय म्हणजे त्याच्यात काय वाटलं होतं? फुल आणि हे
फुल कळी पुन्हा नवीन कळी निघून पुन्हा शेंडा बी चांगला मारला होता तिनं.
नवीन कळी निघून ते आणि नवीन प्लॉट झाला होता तो.
हो, नवीन पूर्ण नवीन झालं.
तर तो अनुभव होता म्हणून तुम्हाला यावर्षी तो ब्लॅक थ्रिप्स, तुम्हाला तो काळा थ्रिप्स दिसला तर लगेच दिसायला लागला, तुम्ही आणलं, परवा आणलं आणि काल फवारणी झाली तुमची.
हा, मला दिसायला लागला, मी लगेच आणलं. हा. हो. हो.
तर आज कसे रिझल्ट वाटले? आता हे तर तुम्हाला सांगायची गरज नाही, मागच्या वर्षीपासून तुम्हाला रिझल्ट अनुभव आहे, पण ह्या वर्षी तर आताचा फवारणीचा कसा रिझल्ट वाटला?
आज एक नंबर. आता पन्नास टक्का. हो, एक
दुसऱ्या दिवशी रिझल्ट आला, बरोबर?
चांगला आहे. हो.
तर हे दुसऱ्या दिवशी रिझल्ट असतात. तर याच्यामध्ये जे व्हायरसचा प्लॉट असतो त्या व्हायरससाठी आपण अंतरा नावाचं किट मारायला देतो, त्याच्यामध्ये चार औषध असतात, तर ते एक याच्यामध्ये घेऊन टाकावं नंतर.
हा. हा, घेऊन उद्या आणून.
हो, ओके. तर छान रिझल्ट आहेत ना, धन्यवाद.
हो.
तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो याच्यामध्ये कसे रिझल्ट आलेले आहेत. हे बघा, काल फवारणी घेतलेली आहे अस्लानची आणि आज आपण या ठिकाणी फुलं चेक करू लागलो. तर ह्या ठिकाणी बघा ब्लॅक थ्रिप्स पूर्ण गायब झालेला आहे. याच्यामध्ये रिझल्ट छान आलेले आहेत. तर रिझल्ट चांगले वाटले?
हो,
किती फवारणीत किती एम एल घेतलं होतं?
मी चाळीसच घेतलं होतं.
चाळीसच घेतलं होतं, म्हणजे पन्नासचं प्रमाण आहे.
पन्नासचं प्रमाण आहे त्याचं, पण मी चाळीसच घेतलं होतं. टाकी कमी टाकी लागते म्हणून.
ओके ओके, धन्यवाद.